रेशन कार्ड वर महिलांना बारा हजार सहाशे रुपये दोन दिवसात बँक खात्यात जमा झाले पैसे एक एप्रिल पासून सुरू झाली नवीन योजना रेशन कार्ड वर आहे पाहू शकता राशन कार्ड असेल तर महिलांना मिळणार बारा हजार सहाशे रुपये ज्या महिलांच्या घरी रेशन कार्ड आहे त्यांना बारा हजार सहाशे था रुपये मिळत आहेत ही योजना नवीन आहे याची माहिती नसेल तर हा व्हिडिओ दोन मिनिटात पहा स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील घोषणा केली आहे आपण असा निर्णय अठराशे रुपये म्हणजे एका कुटुंबाला नऊ हजार रुपये आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला लाडक्या बहिणींना जर रेशन कार्ड असेल तर त्यावर बारा हजार सहाशे रुपये आता मिळत आहे दोन दिवसात पैसे बँक खात्यात जमा झाले आहेत एक एप्रिल पासून योजना सुरू झाली आहेत आता कोणत्या महिलांना ला हे बारा हजार सहाशे रुपये मिळत आहेत याच्यासाठी कोणता अर्ज त्यांनी केलेला आहे त्यासाठी काय डॉक्युमेंट्स त्यांना लागलेले आहेत ला कुठे अर्ज नेमका केलेला आहे तुम्हाला हे बारा हजार सहाशे रुपये मिळवण्यासाठी काय करायचं आहे काय पात्रता आहेत काय अटी निकष आहे संपूर्ण सविस्तर दोन मिनिटात सांगणार आहे फक्त रेशन कार्डवर बारा हजार रुपये देणारी एक नवीन योजना एक एप्रिल पासूनच सुरू झाली बऱ्याचशा महिलांना ही योजना माहीत नसल्यामुळे याचे पैसे तुम्हाला मिळत नाहीत दोन दिवसात पैसे जमा होतात बारा हजार सहाशे रुपये अशा स्वरूपाची एक मोठी अपडेट समोर आली आहे आता कोणत्या बहिणींना हे पैसे भेटणार कशा स्वरूपात भेटणार कसा अर्ज करायचा संपूर्ण सविस्तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे लाडक्या बहिणी दहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत पण त्यातच मुख्यमंत्र्यांनी घोषणा करून टाकली की रेशन कार्डवर बहिणीला बारा हजार सहाशे रुपये आता मिळायला सुरुवात झालेली आहे दोन दिवसात पैसे खात्यात जमा होत आहेत पण अर्ज कसा करायचा काय कागदपत्र लागतात हे माहिती नसल्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी हे पैसे मिळणार नाही मग त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघणं आता गरजेचं आहे आता पहा पेपरला बातमी आलेली आहे रेशन कार्डवर आता बारा हजार सहाशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत एक एप्रिल पासूनच योजना सुरू झाली आहे आता हे पैसे कोणाला मिळत आहेत कशा पद्धतीनं मिळत आहे याचा अर्ज कसा करायचा सगळं व्यवस्थितपणे समजून सांगणार आहे आता पहा तुमचं जे रेशन कार्ड आहे ते फक्त गहू तांदूळ मिळण्यासाठी नाहीये तर ते तुमच्या बँक खात्यात बारा हजार सहाशे रुपये आता आणणार आहे फक्त एक अट एक एक आहे एकच अट आहे याच्यासाठी ते अट कोणती आहे कोणत्या ला आणि त्या अटीनुसारच महिलांना आता हे पैसे मिळत आहेत आता पहा महिलांसाठी विशेष योजना सुरू करण्यात आली आहे महिलांना सक्षम करण्यासाठी आर्थिक मदतीसाठी सरकार विविध योजना राबवत असते तर याच उद्देशाने एक नवीन योजना सुरू केली जिच्या अंतर्गत राशन कार्ड असणाऱ्या महिलांसाठी पात्र महिलांसाठी आर्थिक मदत दिली जाणार आहे त्या अंतर्गत महिलांना एकूण बारा हजार सहाशे रुपये मिळणार आहेत या मदतीमुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यास हातभार लागेल सरकारच्या उपक्रमामुळे अनेक महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे आता पात्र महिलांनी लवकरात लवकर याचा लाभ घ्यायचा आहे आता कोणत्या महिला पात्र आहे कोणत्या अपात्र आहे आता सगळ्यात आधी रेशन कार्डचे जे तीन प्रकार आहेत तर ते तुम्हाला व्यवस्थितपणे समजून घ्यावे लागतील कारण की तुमच्याकडे आता तुम्ही बघितलं असेल पांढरं पिवळं किंवा केशरी या तीन रंगांपैकी कोणतं रेशन कार्ड आहे लगेच कमेंट करायचं आहे आता लक्षपूर्वक पहा अंत्योदय रेशन कार्ड ए वाय प्रकारचं एक रेशन कार्ड आहे त्यानंतर एन पी एच म्हणजेच नॉन प्रायोरिटी हाऊसहोल्ड कार्ड प्राधान्य कुटुंब म्हणजे पी एच एच कार्ड आणि पांढरे रेशन कार्ड असे चार प्रकारचे रेशन कार्ड येतात आता पिवळं रेशन कार्ड जे आहे पिवळ्या रेशन कार्ड साठी निकष काय आता आहे का आणि त्यानंतर कुठे अर्ज करून कसे बँक खात्यात बारा हजार सहाशे येणार हे लगेच सांगतो व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही पहा ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे वार्षिक उत्पन्न रुपयाच्या आत आहे त्यांना रेशन कार्ड आता तुमच्याकडे कोणत्या कलरचं एक कमेंट करा कारण की त्या कलरनुसार बारा हजार सहाशे तुम्हाला मिळणार आहे दुसरं रेशन कार्ड असतं अंत्योदय रेशन कार्ड आता हे रेशन कार्ड बीपीएल लाभार्थ्यांसाठी म्हणजे ज्यांचं उत्पन्न अतिशय कमी आहे अशा कुटुंबाला दिलं जातं कुट, आ, रेशन कार्ड विधवा महिला किंवा विवाहित महिला गंभीर आजारी आहेत किंवा अपंग आहेत साठ वर्षावरील वृद्ध बेघर कुष्ठरोगी आदिम आदिवासी कुटुंबे हातगाड्यातून वस्ती आणणारे फळे फुले विक्रेते गारुडी भंगार गोळा करणारे निराधार इत्यादी विशिष्ट कुटुंबांसाठी आहे अंत्योदय रेशन कार्ड आता तुमच्याकडे अंत्योदय असेल तर कमेंट करा कारण अंत्योदयसाठी थोडेसे जास्त पैसे मिळणार आहे आता त्यानंतर एक प्रकारचं असं रेशन कार्ड आहे ज्याचं आहे एन पी एच रेशन कार्ड प्राधान्य नसलेल्या कुटुंबांसाठी रेशन कार्ड असतं आता ज्यांचं उत्पन्न एकत्रित उत्पन्न एक, उत्पन एक लाख रुपयापेक्षा कमी आहे म्हणजे जवळपास एक लाखाच्या आतमध्ये आहे तर त्यांना मिळतं हे एन पी एच रेशन कार्ड आता पी एच एच रेशन कार्ड एक एक वेगळा प्रकार आहे पी एच एच रेशन कार्ड ज्याच्यामध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा अंतर्गत हे रेशन कार्ड दिलं जातं तर याच्यामध्ये एकोणसाठ हजार रुपयाच्या आतमध्ये वार्षिक उत्पन्न असण्याला हे लाभार्थी जे आहे हे आता पहा याच्यासाठी एक वेगळं रेशन कार्ड तुमच्यासाठी लागणार आहे ते रेशन कार्ड आता पुढे सांगतो पांढरं रेशन कार्ड असं आहे की ज्यांच्याकडे उत्पन्न एक लाखाच्या वर आहे त्यांच्यासाठी पांढरं रेशन कार्ड असतं आता लक्षपूर्वक ऐकायचं आहे की हे रेशन कार्डचे प्रकार त्या ठिकाणी झालेले आहेत आता तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे तुमच्याकडे अंत्योदय आहे एपीएल आहे पीएचएच आहे की एन पी एच आहे हे तुम्हाला आता लक्षपूर्वक आता बघायचं आहे आता पहा कोणत्या रेशन कार्ड धारकांना हे पैसे आता मिळणार आहे आवश्यक कागदपत्र तुमचं रेशन कार्ड यासाठी लागणार आहे त्याचबरोबर तुमच्या बँक खात्याची माहिती म्हणजे तुमचं पासबुक जे आहे आहे त्या पासबुकची झेरॉक्स लागणार त्यानंतर यासाठी उत्पन्नाचा दाखला जो आहे तो सादर करणं आवश्यक आहे जेणेकरून तुमच्या पात्रतेची खात्री केली जाईल त्यानंतर रहिवासी दाखला जो आहे तो देखील याच्यासाठी लागणार आहे ही सर्व कागदपत्रे योग्य प्रकारे जी आहे ती भरून तुम्हाला अर्जासोबत जोडावे लागतात आणि काही योजनांसाठी अतिरिक्त कागदपत्रे लागू शकतात आता अर्जाची प्रक्रिया कशा पद्धतीने असते लक्षपूर्वक ऐका की ज्या महिला आहेत तर चार प्रकारे तुम्ही याच्यावरून अर्ज करू शकता लक्षपूर्वक ऐका आता चार प्रकारे अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे बघा तुम्ही याचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करू शकता किंवा ऑफलाईन पद्धतीने करू शकता आता यासाठी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवायची आहे अर्ज कुठे जाऊन करायचं आहे ते पुढे सांगतो पण एक गोष्ट लक्षपूर्वक इथे लक्षात ठेवायची आहे की तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि तुमच्या बँक खात्यावरचं नाव हे मिसमॅच नसावं म्हणजे एकच असायला हवं म्हणजे त्याच्यामध्ये कुठली स्पेलिंग मिस्टेक नसावी किंवा काहीच आडनाव आधी असतं त्यानंतर स्वतःचं जे नाव आहे ते नंतर असतं किंवा वडिलांच्या नावाच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक असते कुठल्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक याच्यासाठी चालणार नाही अन्यथा पैसे येत नाही फोटो क्लिअर नाही सगळे कागदपत्र जे आहे तुम्ही स्कॅन करून अपलोड करणार आहे तर ते त्या ठिकाणी क्लिअर असावी फेक अर्ज म्हणजे कुठल्याही प्रकारे फेक अर्ज याच्यामध्ये नसावा तर या दोन तीन काळजी तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे आता अर्ज कुठे जाऊन करायचा तर तुमच्या शेजारी जे सीएससी सेंटर आहे सी सेंटर किंवा ई सेवा केंद्र जर तुमच्या आसपास कुठे असेल तर तुम्ही याची त्या ठिकाणी अर्ज तिथे जाऊन करू शकता आणि त्या ठिकाणी हे पैसे तुम्ही मिळू शकता आता यासाठी एक सगळ्यात महत्वाची अट जी असते तर यासाठी तुमचं जे रेशन कार्ड आहे तर ते रेशन कार्ड पी एच एच रेशन कार्ड असणं आवश्यक आहे म्हणजे प्राधान्य प्राधान्य गटासाठी जे आहे रेशन कार्ड आहे तर ते रेशन कार्ड तुमच्यासाठी असणं गरजेचं रेशन कार्ड याच्याविषयी माहिती तुम्हाला आधीच सांगितली आहे तर पी एच एस रेशन कार्ड जे आहे दोन हजार एक फेब्रुवारी प्राधान्य गृह योजनेच्या अंतर्गत जर पी एच एस रेशन कार्ड मिळालं असेल तर प्रति व्यक्ती पाच किलो अन्नधान्य जर तुम्हाला मिळत असेल तर तुमचं जे हे आहे रेशन कार्ड पीएचएस आहे तुमचं जर उत्पन्न एकूण साठ हजार रुपयाच्या आतमध्ये असेल तर तुम्हाला पी एच एस रेशन कार्ड जे आहे प्रायोरिटी हाऊस होल्ड्स अशा पद्धतीनं ते थी दिलेलं असतं आता जे आहे याच्या अंतर्गत तुम्हाला जर हे पीएचएस रेशन कार्ड जर लागत असेल तर तुम्ही काय करायचंय तुमच्या तहसील कार्यालयात भेट द्यायची आहे तुमचं उत्पन्नाचा जो दाखला आहे तर तो जवळपास म्हणजे जर तुम्ही शहरी भागात राहत असाल तर एकोणसाठ हजार रुपयाच्या आतमध्ये त्या ठिकाणी असायला आणि ग्रामीण भागात राहत असेल तर चौवेचाळीस हजार रुपयाच्या आतमध्ये तुमचं उत्पन्न असणं गरजेचं आहे त्यावेळेस तुम्हाला पी एच एच अशा प्रकारचं जे रेशन कार्ड मिळेल आणि त्यावरनं ही योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता आता ही योजना कशासाठी आहे की ज्या महिला उद्योजक महिला आहेत किंवा कुठला एखादा छोटा मोठा व्यवसाय करायचा आहे ज्यांना एखादा छोटा मोठा ज्या एखादा बिझनेस करायचा आहे स्वतःचा व्यवसाय उभा करायचा आहे तर त्यांच्यासाठी योजना आहेत विशेषतः गरजू महिलांसाठी ज्यांच्याकडे पी एच एस रेशन कार्ड आहे ज्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे चांगलं उत्पन्न मिळवण्यासाठी एखादा व्यवसाय करायचा आहे तर त्यांनी योग्य वेळी अर्ज करून या योजनेचा लाभ घेणं गरजेचं आहे तर या योजनेअंतर्गत तुम्हाला बारा हजार सहाशे तर मिळतील तर सरकारच्या विविध योजनेअंतर्गत तुम्हाला त्या ठिकाणी ट्रेनिंग देखील मिळणार आहे विविध प्रकारचे कोर्सेस देखील भारत सरकारच्या माध्यमातून तुम्हाला याच्यामध्ये करू उपलब्ध करून देण्यात येतील तर अशा प्रकारे ही एक विशेष योजना आहे तर याच्याविषयी अधिक माहितीसाठी तुम्ही जवळच्या सी एस सी केंद्रामध्ये किंवा रेशन दुकानामध्ये देखील त्या ठिकाणी भेट देऊ शकता आणि नक्कीच या योजनेविषयी अधिक माहिती मिळू शकता या योजनेविषयी अजून डिटेल माहिती जर तुम्हाला आवश्यक असेल तर नक्की कमेंट करा आम्ही त्यावर देखील व्हिडिओ लवकरात लवकर त्या ठिकाणी घेऊन येऊ धन्यवाद